लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आज होत असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खेड शहरामध्ये मतदानाच्या वेळी उष्माघातामुळे कोणालाही त्रास झाल्यास लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांची टीम तैनात करण्यात आलेली आहे. तरी कोठेही अडचण दिसून आल्यास, कोणालाही कसलाही त्रास झाल्यास आम्हाला आपण संपर्क साधू शकता, असे आवाहन अध्यक्ष लायन्स रोहन विचारे यांनी केलंय. तरी संपर्कासाठी 9545699932 किंवा माजी अध्यक्ष लायन्स डॉक्टर विक्रांत पाटील 9850526090 या क्रमांकावरती संपर्क साधा, असे आवाहन त्यांनी केलंय.
नमस्ते. लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने आज दिनांक 7 मे 2024 रोजी लोकसभा रत्नागिरी लोकसभेचं, रायगड रत्नागिरी लोकसभेचं इलेक्शन आहे. या मतदानाच्या वेळी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावाच. त्याचबरोबर आत्ताची जी गरमी, जी उष्णता वाढत आहे, त्यासाठीच हा लायन्स क्लबनी आज स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. या उष्माघातामध्ये जर मतदान करण्याच्या वेळी मतदान केंद्रावर रांगेमध्ये कुणाला त्रास, उष्माघाताचा त्रास झाला तर लायन्स क्लब खेड सिटीकडे आपण संपर्क साधावा. लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने डॉक्टरांची अद्ययावत अशी टीम या ठिकाणी आपण उपलब्ध करण्यात आलेली आहे. लोकांच्या काळजीसाठी, लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर अशी लायन्स क्लब खेड सिटी याही वेळी मतदानाच्या दिवशी आपल्यासाठी सदैव तत्पर असेल. धन्यवाद.